श्री स्वामी समर्थ सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्ये नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबराय तुर्वर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्तिः द्वंद्वातीत गगनसदृश तत्त्वमस्यादिलक्ष्य एकनित्य विमलमंचल सर्वधीसाक्षीभूतः भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुतः नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय क कलिमलनाशका अनादिसिद्ध जगद्गुरु. जय जय क्षीरसागर विलासा, मायाचक्रचालका अविनाशा, शेषशयन अनंतवेशा अनामातीता अनंता. जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना रमा रमना विश्वेशा. मेघवर्ण आकार शांत, मस्तकी किरीट विराजित, तोच स्वयंभू आदित्य तेज वर्णिले न जाय. विशाळ भाळ आकर्ण नयन, सरळ नासिका सुहास्य वदन, दंत पंक्ती कुंदकळ्या समान शुभ्रवर्ण विराजती. रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्याचे तेज हरी, हेममय भूषणे साजरी कौस्तुभमणी विशेष. वत्सलांछनाचे भूषण, तेची प्रेमळ भक्तीची खून, उदरी त्रिवळी शोभायमान त्रिवेणी संगमा सारखी. नाभी कमल सुंदर अति, जेथे विधात्याची उत्पत्ती, की चराचरा जन्मदाती मूळ जननी तेची पै. जानुपर्यंत कर शोभती, मनगटी कंकणे विराजती, करकमलाची आकृती रक्तपंकजा समान. भक्ता द्यावया अभयवर, सिद्ध सर्वदा सव्यकर, गदा पद्म शंख चक्र चार हस्ती आयुधे. कासे कसिला पीतांबर, विघुल्ल तेजस तेज अपार, कर्दळी स्तंभापरी सुंदर उभय जंगा दिसताती. जेथे भक्तजन सुखावती, ज्याच्या दर्शने पतित तरती, जाते अहोरात्र ध्याती नारदादी ऋषिवर्य. जाते कमलाकरे चुरित, संध्यारागा समान रक्त, तळवे योग्य चिन्हे पंडित.
मंडित वर्णिता वेद क्षीणले. चौदा विद्या चौसष्ट कला ज्या ते वर्णिता थकल्या सकळा. ऐशा त्या परममंगला अल्पमती केवी वर्णू. नारदादी मुनीश्वर व्यास वाल्मिकादी कविवर क्रमू न शकले महिमावर तेथे पामर मी काय. जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्यांची कांता. जो सर्व कारणकर्ता ग्रंथारंभी नमू तया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिव कुमर एकदंत फरशग्रह अगम्य लीला जयांची. जो सकळ विद्यांचा सागर चौसष्ट कलांचे माहेर रिद्धिसिद्धीचा दातार भक्तपालक दयाळू. मंगलकारी करिता स्मरण विघ्ने जाती निरसोन भजका होई दिव्यज्ञान वेदांतसार कळे पा. सकल कार्यारंभी जाना करीती ज्याच्या नामस्मरणा. ज्याच्या वरप्रसादे नाना ग्रंथरचना करीती कवी. तया मंगलासी साष्टांग नमन करुनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरप्रसाद मिळता मुंड पंडित होती तत्वता. सकळ कार्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता नमियेली. मूढमती मी अज्ञान काव्यादिकांचे नसे ज्ञान. माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. जो अज्ञानातिमिरनाशक अविद्याकाननछेदक. जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य. ज्याचिया कृपे करोन संचिच्छा लाधे दिव्यज्ञान. तेणेच जगी मानवपण येतेसे की निश्चये. मी मतिमंद अज्ञ बाळ घेतली असे थोर आळ. ती पुरविणार दयाळ सद्गुरुराज आपणची. नवमास उदरी पाळिले प्रसववेदनांते सोशिले. कौतुके करुनी वाढविले. जननी जननी जनका समान अन्य दैवत आहे कोण. वारंवार साष्टांग नमन चरणी तयांच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार. लीलाविग्रही अग्निकुमर दत्तात्रेय नमियेला. तीन मुखे सहा हात गळा पुष्पमाळा शोभत. कर्णी कुंडले तेज अमित विद्युल्लते समान. कामधेनू असोनी जवळी हाती धरली असे झोळी. जो पाहता एकस्थळी कोणासही दिसेना. चार वेद होऊनी श्वान वसती समीप रात्रदिन. ज्याचे त्रिभुवनी गमन मनी वेगे जाते जात जो. त्या परब्रह्मासी नमन करोनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्व होवो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप करू लागले लोक पाप. पावली भूमी संताप धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे दैव विचित्र आयुर्या आर्यावर्ती आर्यपुत्र वैभवहीन झाले अपार दारिद्र्य दुःखे भोगीती. शिथिल झाली धर्मबंधने नास्तिक न मानिनी वेदवचने दिवसेदिवस होमहवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय अधर्मप्रवर्तका नाही भय उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड जाहले. नाना विद्या आणि कला अस्तालागी गेल्या सकला ऐहिक भोगेच्या बळावल्या तेणे सुटला परमार्थ. धर्मसंस्थापनाकारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेष नटणे जगत्पतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले स्वधर्मा ते विसरले नास्तिकमतवादी मातले आर्यधर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमर अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्ममुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडुनी आपुल्या विख्यात महिमा जनी गवयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर पावने कैसा पैलतीर परी आत्मसार्थक करावया साचार मी न तेथे जाहलो. किंवा अफाट गगन समान अगाध आपुले महिमान अल्पमती मी अज्ञान आक्रमण केवी करू. पिपीलिका म्हणे गिरीसी उचलून घालीन काखेसी किंवा खद्योत सूर्यासी लोपवीन म्हणे स्वतेजे. तैसे असे माझी आळ बाळ जाणुली लडिवाळ परिवता तू दयाळ दीनबंधू यतुवर्या. करता आणि करविता तूची एक स्वामी नाता माझिया ठायी वार्ता मीपणाची नसेसी. ऐसी ऐकोनिया स्तुती संतोषिली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरदहस्ते करोनी. उणेन पंडे ग्रंथात सफल होतील मनोरथ पाहुनी आर्यजन समस्त संतोषतील निश्चये. ऐसी ऐकोनी अभयवाणी संतोष झाला माझिया मनी यशस्वी होऊनी लेखनी ग्रंथा ग्रंथसमाप्ती प्रती पावो. आता नमू साधुहृद ज्यासी नाही भेदाभेद जे स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग.
कवी कुल मुकुटवा मुकुटवतसह नमिले कवी कालिदास ज्याची नाट्यरचना विशेष प्रिय जंगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहीन ज्ञातेही डोलाविती मान तयाचे चरण नमियेले. ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक ग्रंथ ग्रंथारंभी तया नमित वरप्रसाद कारणे. अहो तुम्ही संत जनी मज दीनावरी कृपा करोनी आपण हृदय हस्त राहोनी ग्रंथरचना करावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर ऐसा श्रोत समाज थोर मतिमंद मी त्यांच्या समोर आपले कवित्व केवी आणो. परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण काही असता सद्गुण आदर करीती तयाचा. संस्कृताचा नसे गंध मराठीही न ये शुद्ध नाही पडलो शास्त्रछंद कवित्व शक्ती अंगी नसे. परी ये अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी असे माझे असंस्कृतवाणी तियेकडे न पहावे. न पाहता जी अवगुण ग्राह्य तितुकेच घ्यावे पूर्ण एवढी विनंती कर जोडुनी चरणी आपुल्या करतसी. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही द्यावया मान सुज्ञाही अनमान काही ना करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करीन सुंदर कुसुमे निवडोन हार त्यांचा गुंफिला. कवी होऊनिया माळी घाली श्रोत्यांच्या गळी उभा ठोकुनी बद्धा बद्धाजुळी करी प्रार्थने सप्रेमे. अहो या पुष्पाचा सुवास तृप्त करिला आपुले मानस हा सुगंध नावडे जयास तेची पूर्ण अभागी. आता असोत हे.